ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरातून मंडलिक तर हातकणंगलेतून माने पुन्हा मैदानात. शिंदे शिवसेनेच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. यामध्ये राहुल शेवाळे, संजय मंडलिक, सदाशिव लोखंडे, प्रतापराव जाधव, हेमंत पाटील यांच्या नावांचा समावेश आहे.
शिवसेनेच्या 8 उमेदवारांमध्ये मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे, कोल्हापूर संजय मंडलिक, शिर्डी सदाशिव लोखंडे, बुलढाणा प्रतापराव जाधव, हिंगोली हेमंत पाटील, मावळ श्रीरंग बारणे, रामटेक राजू पारवे, हातकणंगले धैर्यशील माने यांची नावे आहेत. दरम्यान शिवसेनेच्या पहिल्या यादीमध्ये खुद्द श्रीकांत शिंदे यांचं नाव नाही. जाहीर केलेल्या यादीमधील सर्वजण हे विद्यमान खासदार आहेत, हे विशेष.